नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्स आणि जे रोहित शर्मा फॅन आहेत त्यांच्यासाठी एक वाईट न्यूज आणि एक दोन दिवसापासून आपण बघतोय तर सोशल मीडियावरती रोहित शर्माला कॅप्टन्सी पदावरून हटवून हार्दिक पांड्याला मुंबई इंडियन्सचं कॅप्टनपद दिलेलं आहे. तर त्याच्यावरून आपण बघितलं मित्रांनो, तब्बल आता 7 ते 8 लाख लोकांनी मुंबई इंडियन्सचं जे हँडल आहे त्याला अनफॉलो केलं नाही आणि इंस्टाग्राम आणि जे पण सोशल मीडियाचे अकाउंट आहेत त्याच्यावरून जे फॉलोअर्स आहेत रोहित शर्माचे ते अनफॉलो करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं असेल तर रोहित शर्माला कधीच कॅप्टन व्हायचं नव्हतं. आता जे रिसेंटली वर्ल्ड कपची फायनल मॅच हारल्यानंतर मित्रांनो, जेव्हा आपली टीम आहे ती फायनलमध्ये पोहोचली तेव्हा सौरभ गांगुली ह्याने एक स्टेटमेंट केलं होतं की रोहित शर्माला कधीच कॅप्टन व्हायचं नव्हतं, पण त्याच्याकडे ही जबाबदारी सोपवली आणि त्याच्यानंतर तो रेडीसुद्धा नव्हता कॅप्टनपद घेण्यासाठी, पण त्याने ती अशा पद्धतीने सांभाळली की आपली जी टीम आहे ती फायनलमध्ये पोहोचली. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर जेव्हा विराट कोहली कॅप्टन होता तेव्हासुद्धा त्याला कॅप्टन्सी करायची नव्हती, कारण त्याला फक्त खेळाडू म्हणूनच खेळायचं होतं. आपण बघितलं असेल तर मुंबई इंडियन्समध्ये सुद्धा त्याला कॅप्टन्सी पद देण्याबद्दल काहीच माहिती नव्हतं, तरीसुद्धा त्याला कॅप्टन्सी पद दिली आणि त्याने ती व्यवस्थितरित्या सांभाळून तब्बल 10 वर्षामध्ये तब्बल त्याने 5 IPL trophy जिंकल्या. असं कोणत्याच जे IPL franchise आहेत त्यांना जे फक्त चेन्नई सुपर किंग MS Dhoni आणि रोहित शर्मा हे असे दोनच खेळाडू आहेत की ते IPLमध्ये सफल कप्तान म्हणून ओळखले जातात. तर मित्रांनो, त्याची जी एंड ऑफ सेरेमनी आहे ती एवढ्या वाईट पद्धतीने होईल असं त्यांच्या चाहत्यांना किंवा जे फॅन्स आहेत रोहित शर्माचे त्यांना असं वाटलं पण नव्हतं. आपण जर मित्रांनो बघितलं असेल तर एवढी काही गरजसुद्धा नव्हती. रोहित शर्मा आता आपण बघितलं तर खूप फॉर्ममध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्या बॅट्समधून धावा पण आपल्याला बघायला मिळतात. त्याचा स्ट्राईक रेट पण खूप चांगला आहे, तो लिडरशिप पण खूप चांगला आहे. आपण बघितलं असेल जशी टीम इंडिया फायनलमध्ये पोहोचली तशी रोहित शर्माची जी ब्रँड व्हॅल्यू आहे ती आपल्याला बघितलं असेल ती वाढलेली दिसत आहे. आणि जे पण खेळाडू त्याच्या कॅप्टन्सीच्या अंडरमध्ये खेळले आहेत ते सगळे खेळाडू रोहित शर्माबद्दल बोलताना त्यांचे स्टेटमेंट बघा. कोणताही असा खेळाडू नाही आहे की त्याला रोहित शर्माच्या कॅप्टन्सीमध्ये खेळायचं नाही आहे. असे बरेच खेळाडू आहेत जे त्यांनी मिस केलं, त्यांनासुद्धा वाटतं की आपण रोहित शर्माच्या कॅप्टन्सीमध्ये आपल्याला एकतरी मॅच खेळायला भेटली पाहिजे, कारण त्यांनी खेळाडू एकदम व्यवस्थितरित्या खेळाडूंशी कसं वागलं पाहिजे किंवा खेळाडू कशी टीम तयार करायची हे त्याच्याकडून खूप सारं शिकण्यासारखं आहे. KL राहुलचं स्टेटमेंट बघा, बाकी जे बरेच असे खेळाडू आहेत त्यांचे स्टेटमेंट बघा. त्यांनी खूप छान पद्धतीने सांगितलं आहे की रोहित शर्मा हा कॅप्टन नाही तर तो लीडर आहे. त्यांनी खूप छान पद्धतीने तो लीड करतो. आपण बघितलं असेल तर IPLमध्ये असे काही खेळाडू आहेत त्यांना एकसुद्धा ट्रॉफी जिंकता आलेली नाही आहे, पण तब्बल हा असा कॅप्टन आहे त्याने फर्स्ट टाईम एक दोन नव्हे तर तब्बल 5 ट्रॉफ्या जिंकलेल्या आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, बघितलं असेल तर हार्दिक पांड्यासुद्धा गुजरातचा कॅप्टनच होता. एवढी काही अशी गरज नव्हती मुंबई इंडियन्सचे जे काही टीम मॅनेजमेंट आहेत त्यांनी हा डिसिजन घेण्याची. महिला जयवर्धन ह्याने सुद्धा एक सांगितलं की आम्ही पुढचं फ्युचर बघतोय. तर तुम्हाला जर पुढचं फ्युचर बघायचं होतं तर टीममध्ये सूर्यकुमार यादव खूप छान पद्धतीने खेळतोय तो होता. त्याच्यानंतर आता जसप्रीत बुमराहसुद्धा चांगल्या पद्धतीने कमबॅक करतोय तो सुद्धा होता रोहित शर्मानंतर. एवढी पण गरज नव्हती की त्याला दुसऱ्या टीममधून घेऊन यायचं आणि त्याला डायरेक्ट कॅप्टनशिपच द्यायचं. हे खूप चुकीची गोष्ट आणि एक खेळाडूचा अपमान केल्यासारखी ही एक गोष्ट आहे मित्रांनो. आपण बघितलं असेल तर सूर्यकुमारला ही जेव्हा गोष्ट समजली तेव्हा सूर्यकुमार यादवची आता इन्स्टा स्टोरीवरती एक हार्ट ब्रोकनचं साईन त्याच्यावरती आपल्याला बघायला मिळते. त्याच्यानंतर धवल कुलकर्णी असेल तो सुद्धा मुंबई इंडियन्सकडून खेळताना आपण बघितलं आहे. त्याने सुद्धा जे आपली रोहित शर्माची जर्सी नंबर आहे 45 हा सुद्धा त्याने ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं तर जसप्रीत बुमराह ह्याने सुद्धा एक स्टेटमेंट ठेवलेलं आहे की आम्ही शांत राहिलेलंच बरं आहे. तर असे बरेच अशा नाराजी आपल्याला टीममध्ये आपल्याला पाहायला मिळतात.